हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या youtube चॅनलमध्ये म्हणजे Pranali'k tailor ब्लॉग्समध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी काही गोष्टीचा टार्गेट म्हणजे स्वतःसाठीच घेतलेला आहे. म्हणजे मी एक पानगलाचा प्रॅक्टिस करायला बघते. पानगला अस्तरमध्ये कट करून त्याला आपल्या अस्तरचंच पायपिंग देणार आहे. आणि कसं असतं, जेव्हा आपण प्रॅक्टिस केलं ना तर खूप सुंदर पद्धतीने आपण एखाद्या कामामध्ये जास्त ग्रोथ होते आणि आपण एखाद्या कामामध्ये पॉलिश होऊन जातो. म्हणून मी सध्या म्हणजे आपल्याला आपण कितीही परफेक्ट असलो तरी पण असं प्रॅक्टिस केलं की अजून चांगल्या पद्धतीने पॉलिश होतं. म्हणून असं तुम्हीसुद्धा लक्षात ठेवा, तुम्ही जर टेलर असाल तर अशा छोट्या छोट्या गोष्टीचं प्रॅक्टिस करायचं. आता असं डोक्यामध्ये टाकायचं नाही की मी एकदम परफेक्ट आहे, आता मला बाकी गोष्टी करायची गरज नाही आहे. पण असं नसतं, आपण जितकं प्रॅक्टिस करू तितकं आपलं चांगलं आणि खूप सुंदर पद्धतीने आपलं काम होत असतं. आपले आकार असतील गळ्याचे, गोल गळा असेल, पान गळा असेल, वेगवेगळे गळे असतील आणि ह्या सगळ्या गोष्टीचं प्रॅक्टिस केलं की खूप सुंदर पद्धतीने आपलं काम चांगलं येतं, आपलं फिनिशिंग येतं आणि सगळ्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने आपण ग्रोथ करतो. तर माझंही तसंच होतं की मी पण कुठल्याच गोष्टीला म्हणजे असं हे नाही करत की आपण एखादं काम करायचं तर करायचं, असं आपण असं हे नाही करायचं की चला ढकलाढकलीची कामं, असं कधीच नाही मी केलं. आणि तुम्हाला पण सांगते मैत्रिणींनो, तुम्हीसुद्धा सगळ्या गोष्टीचं बारीकपणाने काम करा. टेलर असाल तर सगळ्या गोष्टी सुंदर पद्धतीमध्ये असं चांगल्या पद्धतीमध्ये कसं करता येईल ह्या सगळ्या गोष्टीचं लक्ष ठेवून आणि काळजीपूर्वक जर तुम्ही केला तर तुम्ही नक्की सक्सेसफुल व्हाल. कारण की टेलरिंग काम असं आहे ना की आपल्याला ते डेली वेअरचं म्हणजे अन्न वस्त्र निवारा कशा पद्धत आपण वस्त्र ह्या गोष्टीमध्ये काम करतो आहे, म्हणजे विचार करा माणसाला किती गरजेची वस्तू आहे आणि ह्या गोष्टीला कधी मरण आहे का? नाही आहे मरण, बरोबर ना. मग त्या गोष्टीला आपण किती जितकं आपण बिझनेसच्या माध्यमातून जर बघितलं तर खूप सुंदर होईल. आता मी एक गोष्ट सांगते, मी जेव्हा व्हिडिओ आधीचे टाकलेले आहेत त्याच्यामध्ये डोक्यामध्ये आलं की नको मला आता यूट्यूबमध्ये व्हिडिओज टाकायचे नाही आहेत, म्हणजे ब्लॉगिंगचे वगैरे कुठलेच नाही आहेत, सोशल मीडियामध्ये नकोच असं मी विचार केला होता. आणि मी माझ्याकडे दोन जे अकाउंट होते त्याच्यापैकी मी एक अकाउंट डिलीट करायला गेली होती आणि मी केलासुद्धा तो. मला वाटलं की ह्या चॅनलचा जो गुगल जो माझा ईमेल आहे तो डिलीट झाला, पण दुसराच डिलीट झाला. म्हटल्यानंतर चेक केला तर बघितलं तर माझा हा जो अकाउंट आहे तो आहे. आणि म्हटलं ठीक आहे चल मग, देवाचं पण इच्छा असते की आपण ते काम करावं तर करतच राहावं, भले आज नाही पण उद्या तरी सक्सेस मिळेल, कधीतरी मिळेल. टाईम लागतो कुठल्या पण गोष्टीस, लगेच मिळत असं नाही आहे की मी आज केलं आणि मला लगेच मिळालं, असं कधीच नाही होत. सगळ्या गोष्टीला एक टाईम पिरियड द्यावा लागतो. आणि माझे 9 सबस्क्रायबर झाले, जे कोणी 9 सबस्क्रायबर असतील त्यांना खरंच मनापासून thanks, धन्यवाद आपल्या चॅनलवरती सबस्क्राईब केल्याबद्दल. माझ्याकडून जितकं नॉलेज देता येईल म्हणजे ब्लॉगिंगमध्ये म्हणजे माझं जे काम असेल डेली माझ्याकडे येणारे ऑर्डर्स मी कशा पद्धतीने कंप्लीट केल्या किंवा कुठल्या कुठल्या टेलरिंगचं जर नॉलेज असेल, कुठल्या कुठल्या गोष्टीचा टिप्स असेल, ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करेन, जेणेकरून तुम्हीसुद्धा त्या गोष्टीमध्ये करू शकाल. आणि ह्याच्यामध्ये टेलरिंगचं कसं असतं, जितकं आपण जितकं प्रॅक्टिस करू त्याच्यानंतरच आपल्याला ते काम येतं. असं नाही की आत्ता माझं इन्कम नाही आहे म्हणून मी ते काम स्टॉप केलं, पुढे जाऊन बघू, असं नाही आहे. जेव्हा कंटिन्यू इन्कमचा आधी विचार करायचाच नाही आहे. कुठल्या पण बिझनेसमध्ये म्हटलं की आधी मला लगेच प्रॉफिट पाहिजे, तर असं नाही होत. आपण सगळ्या गोष्टीला थोडं कमी ह्या गोष्टी कराव्या लागतात की माझ्याने ती गोष्ट होईल आणि मी ती गोष्ट करू शकेन, तेव्हा ते काम होतं. मी जेव्हा सुरुवात केली होती त्या टायमाला तर मी 100 रुपये शिलाई घेत होते. अजूनही मी जास्त घेत नाही, पण 100 रुपयापासून मी सुरुवात केली होती. माझ्या एरियामध्ये तेव्हा 200 रुपये शिलाई होती. पण मी कामाची सुरुवात केली, कारण की तेव्हा माझ्याकडे कस्टमर आले, ब्लाऊज आले, वेगवेगळ्या मापांचे अंदाज आले, तेव्हा आपण त्या गोष्टीमध्ये अजून चांगल्या पद्धतीने ग्रो होतो. जर मी म्हणाले की समोरचा टेलर 200 रुपये घेतो आहे, तर मीसुद्धा 200 रुपये घेतला की माझ्याकडे काय येतील कस्टमर. जर मला कस्टमरला जर तितकीच प्राईस देऊन जर दुसऱ्याकडून काम भेटत असेल तर तो माझ्याकडे कशाला येईल, बरोबर ना? माझ्याकडे कस्टमर ओढण्यासाठी मला काहीतरी आपल्याला समजून घेणं गरजेचंच आहे की मी त्या कामामध्ये समजून घेतलं तरच मला समोरचा माणूससुद्धा समजून घेईल. आणि नवीन असो त्यावेळेला आपल्याला प्रॉब्लेम होतातच. आता इथे मी तुम्हाला सांगते, इथे मला काही ऑर्डर आल्या होत्या आणि हाच माझा फर्स्ट टाईम माझ्याकडे मोठं माप आलं होतं. आणि मी स्क्रीनचं मी तुम्हाला सांगते, प्लीज समजून घ्या, स्क्रीन जरा छोटी दिसत असेल तर. तर मी जे होते तर माझ्याकडे 42 छातीचं माप होतं, सगळ्यात मोठं माप होतं. आणि हे माझ्याकडे कस्टमरचं ब्लाऊज आले, ते मला उद्या द्यायचं आहे, संध्याकाळी बोलली चालेल बोलली. आणि माझ्याकडे एक अजून एक ही जी लेस आहे ती डायमंडची असं बोलतात ना, तर डायमंडच्या लेसला खूप जास्त हे असतं, म्हणजे टाईम पण लागतो आणि मशीनचं खराब झालं तर परत झंझटमारी असते. त्याच्यामुळे म्हणलं ठीक आहे चला, कस्टमरने दिलं ते केलं, मी करायला घेतलं. ही जी साडी आहे ती नऊवारी साडी आहे. नऊवारी 3 वर्षाची नऊवारी साडीची मला ऑर्डर आलेली आहे. Thank you for watching.